सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
पारख पतसंस्थेचे संस्थापक व संस्थेचे माजी संचालक ठेवीदार यांचे प्रांताधिकारी यांना निवेदन. सहा मे दोन हजार पंचवीस रोजी Yeola येथील पारख पतसंस्थेच्या वतीने संस्थापक पंकज पारख व संस्थेचे सर्व माजी संचालक तसेच ठेवीदारांच्या सह सहाय्यक निबंधक कार्यालय, प्रांत कार्यालय, तहसील कार्यालय येथे प्रांताधिकारी बाबासाहेब गाढवे यांना निवेदन देण्यात आले. या प्रसंगी संस्थापक पंकज पारख यांनी कैलासवासी सुभाषचंद्रजी पारख नागरी सहकारी पतसंस्थाचा ठेवी परत मिळावी, तसेच कर्जदार यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी व अवसायक वसुली अधिकारी यांच्या बदल्या कराव्यात असे निवेदनात म्हटले आहे. या प्रसंगी ठेवीदार यांच्या हातामध्ये फलक, ठेवीदार झाले करोडपती, कर्जदार झाले करोडपती, अवसायकाची बदली करा, कार्यक्षम अवसायक नियुक्त करा, थकीत कर्जदार निलेश पटेल चार कोटी, थकीत कर्जदार उपेंद्र देसाई पंधरा कोटी कर्ज, मॅनेजर अजय जैन कर्जदार दहा कोटी, ठेवीदारांना न्याय द्या असे फलक हातात घेऊन ठेवीदार व संस्थाचालक घोषणा दिल्या. पंकज पारख तसेच संस्थेचे माजी संचालक ठेवीदार उपस्थित होते.
संदर्भात आम्ही आज प्रांत कार्यालय, तहसील कार्यालय, निबंधक कार्यालय इथे सर्वांना निवेदन देण्याकरता आलो आहोत. आमची या सर्व अधिकारी यांना विनंती आहे, पारख पतसंस्थेच्या ठेवी ह्या लवकरात लवकर मिळाव्यात, कर्जदारावर ज्या कठोर कारवाई व्हावी. ज्या अधिकाऱ्यांची पहिले निवड केलेली आहे, अवसायक आणि विशेष वसुली अधिकारी यांची बदली करून यांच्या ठिकाणी कार्यक्षम अधिकारी नेमावे, याकरता आम्ही सगळेजण निवेदन देण्याकरता आलो आहोत. संस्थेची आर्थिक परिस्थिती, संस्था जेव्हा आमच्या ताब्यात होती, जनतेच्या ताब्यात होती, तेव्हा देणदारी एकशे सत्तर कोटी रुपये होती. दोन हजार वीस साली, दोन हजार वीस नंतर दोन हजार वीस नंतर संस्थेच्या ठेवी या शंभर कोटीने आम्ही आमच्या मित्रांच्या सहकाऱ्यांच्या आम्ही शंभर कोटी लोकांचे परत दिले. चार वर्ष झाले आज अवसायकाच्या ताब्यामध्ये संस्था आहे. अवसायक जे आत्ता होते, याच्या पहिले आणखीन वेगळे वेगळे दोन तीन अवसायक होते, पण त्यांनी कुठलीही कारवाई केली नाही, कुठलाही व्यवहार केला नाही. कोणालाही संस्थेचा जो मॅनेजर आहे त्याच्याकडे दहा ते पंधरा कोटी रुपये कर्ज आहे, आजपर्यंत त्याला एक साधी नोटीस पण नाही. दहा हजार रुपये आमचा ठेवीदार मागायला गेला तर त्यांना मिळत नव्हते. पंधरा दिवसापूर्वी अवसायक साहेबांनी ह्या विशेष वसुली अधिकाऱ्याला पाच लाख रुपयाचा चेक दिला. आम्ही पत्र दिलं होतं, त्याच्यानंतर दिला.
चार वर्षात कुठलीही कारवाई झाली नाही. या लोकांवर कडक कारवाई व्हावी, कडक कारवाई यांची चौकशी व्हावी. मॅनेजर मॅनेजरची कुठली येवले शहरात जेव्हा ते राहायला आले, येवल्यामध्ये वेगळ्या वेगळ्या गल्लीमध्ये बारा घरं त्यांनी आत्तापर्यंत बदलली, ज्याचं घर आज तीन चार कोटीचं आहे. पंधराशे सतराशे रुपये त्याच्या बापाला पगार असताना आज शंभर कोटीचा मालक तो कसा झाला, याचीही डिपार्टमेंटनी चौकशी करावी व त्याच्यावर कडक कारवाई करावी. अन्यथा आम्ही सर्व ठेवीदार, मी व सर्व ठेवीदार, आम्ही सर्व, मी संस्थापक या नात्याने सुरुवात केली, पण आता जे बी पावलं उचलणार, मी व माझा परिवार पण ठेवीदार आहेत. आम्ही सर्व ठेवीदार आता कुठेही स्वस्थ बसणार नाही. आता महिना पंधरा दिवसाची आम्ही मुदत शासनाला व अधिकाऱ्याला देऊ. त्यांनी जर नाही केलं तर आम्ही सर्वजण इथे आमरण उपोषणाला आम्ही कार्यालयाजवळ बसू, याची शासनाने दखल घ्यावी. अशीच विनंती ह्या जिल्ह्याचे मंत्री दादाजी भुसे, माणिकरावजी कोकाटे, आपल्या जिल्ह्यावर फार प्रेम करणारे गिरीश भाऊ महाजन, या तिन्ही मंत्र्यांना व इतर जिल्ह्यातले खासदार, आमदार यांना आमची विनंती आहे की आमच्याकडे, आमच्या शेतकऱ्यांकडे लक्ष देऊन आम्हाला कशी आम्हाला मदत होत होईल, कसा आम्हाला न्याय मिळेल, ह्या लोकांवर कशी कारवाई होईल याची आम्ही सगळ्यांना विनंती करतो. तसंच पोलीस डिपार्टमेंटमध्ये मनमाड डी वाय एस पी, nashikचे एस पी साहेब यांच्याकडे अनेक वेळेला कागदपत्राची आम्ही पूर्तता केली, पण त्याचा निर्णय अजून काही लागला नाही. जिल्हा बँकेमध्ये चार कोटी रुपये साडेतीन वर्षापूर्वी आपले विड्रॉल झाले, पण आजपर्यंत ते आपल्या खात्याला आले नाही. याची संपूर्ण चौकशी करून त्या ज्या ज्या ज्यांनी कोणी जे पैसे काढले त्यांच्यावर कडक कारवाई करून त्यांना शासन व्हावं आणि सर्व आमदार, नामदार, खासदार साहेबांनी व सर्व अधिकाऱ्यांना हात जोडून विनंती आहे की आमच्या ठेवीदाराला न्याय मिळवून द्यावा, ही सर्वांना विनंती आहे.
Jagar Jansthan करिता प्रतिनिधी सचिन वखारे, Yeola.
नाशिककरांना सूचित करण्यात येत आहे की दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षाचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची एक रकमी आगाऊ भरणा व ऑनलाईन भरणा केल्यास विशेष सवलत देण्यात येणार आहे. चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास मे महिन्यात आठ टक्के सूट, जून महिन्यात सहा टक्के सूट, जुलै महिन्यात तीन टक्के सूट मिळेल. तसेच ऑनलाईन पेमेंट करणाऱ्यांसाठी पाच टक्के किंवा तीन हजारांची सूट मिळेल. nashik महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागातर्फे जनहितार्थ प्रसारित.